नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो कृषि डॉक्टर या शेती निगडीत मराठीमध्ये माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहे चुनखडीयुक्त जमिनीबद्दल. जर तुमच्याकडे क्षारपड जमीन असेल, क्षारांची संख्या जास्त असेल, जर तुमच्याकडे चोपन्न जमीन असेल, अधिक चुनखडीयुक्त जमीन असेल ज्याच्यामध्ये अजिबात पीक येत नसेल, तर मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. व्हिडिओ छोटा आहे, व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकऱ्यांबरोबर शेअर नक्की करा. चला तर सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम आपण व्हिडिओमध्ये चुनखडीयुक्त जमिनीची व्याख्या समजून घेऊया. चुनखडीयुक्त जमीन म्हणजे नेमकं काय? ज्या जमिनीमध्ये मुक्त चुन्याचं म्हणजे कॅल्शियम कार्बोनेटचं प्रमाण जास्त असतं अशा जमिनीला आपण चुनखडीयुक्त जमीन म्हणतो. आता हे प्रमाण आपण कसं ठरवतो? जर तुमच्या जमिनीमध्ये तुम्ही माती परीक्षण केल्यानंतर तुम्हाला कळेल, जर तुमच्या जमिनीमध्ये मुक्त चुन्याचं प्रमाण म्हणजे कॅल्शियम कार्बोनेटचं प्रमाण हे जर पाच टक्क्यांपेक्षा अधिक असेल तर अशा जमिनींना चुनखडीयुक्त जमीन असं संबोधलं जातं आणि ह्या जमिनीमध्ये पिकाची चांगली वाढ होत नाही किंवा पीक लागवडीसाठी या जमिनी अयोग्य समजल्या जातात. आता सोपं तुम्ही एक प्रयोग करून देखील तुमची जमीन चुनखडीयुक्त आहे की नाही हे समजू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, जमिनीला एक उभा छेद घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती हायड्रोक्लोरिक आम्ल म्हणजे जे हायड्रोक्लोरिक ॲसिड असतं ते हलकंसं शिंपडायचं आहे. त्याच्यावरती जर जमिनीवरती जर तुम्हाला पांढरे बुडबुडे आलेले दिसले तर नक्कीच तुमची जमीन चुनखडीयुक्त आहे किंवा तुमच्या जमिनीमध्ये मुक्त क्षारांचं प्रमाण जास्त आहे असं तुम्ही समजू शकता. आता आपण हे समजून घेऊया की अखेर आपली जी जमीन आहे ती चुनखडीयुक्त का झालेली आहे किंवा ह्याच्या मागे कोणकोणती कारणं आहेत. महाराष्ट्रातील जमिनीचा जर तुम्ही अभ्यास केला तर ती जमीन काळ्या बेसाल्ट खडकापासून बनलेली आहे. अशा जमिनीमध्ये आपल्याला लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅश, सोडियम युक्त खनिजांचं प्रमाण अधिक दिसून येतं आणि ज्यावेळेस यांचं विदारण होतं त्यावेळेस जमिनी जमिनीमध्ये चुनखडीचं प्रमाण वाढलेलं दिसून येतं. जमिनीमध्ये जरी क्षार असतील, त्यांचा जर योग्य निचरा झाला तर क्षाराचं प्रमाण कमी होऊ शकतं, परंतु महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी अतिशय कमी पाऊस आपल्याला पडलेला दिसून येतो, त्यामुळे क्षारांचा योग्य तो निचरा होत नाही, त्यामुळे क्षारांचं प्रमाण वाढतं आणि जमीन चुनखडीयुक्तच बनते. ज्या ठिकाणी तापमान जास्त आहे अशा ठिकाणी आपल्याला दिसून येतं की खालच्या थरातील जे क्षार आहेत ते देखील जमिनीच्या वरच्या थरामध्ये येऊन साचतात, त्याच्यामुळे अचानक आपल्याला चुनखडीचं प्रमाण वाढलेलं दिसून येतं. बऱ्याचदा आपण जे पाणी आपल्या जमिनीला देत असतो ते देखील क्षारयुक्त असतं. आता बऱ्याच ठिकाणी प्रत्येक शेतामध्ये आपल्याला बोर दिसून येतात, मग बोरचं जर पाणी क्षारपट असेल, खारं पाणी असेल तर नक्कीच हे देखील एक कारण ठरू शकतं तुमची जमीन चुनखडीयुक्त होण्याचं. आणखीन जर कारणं आपण पाहिली तर बघा, पूर्वीच्या काळी ज्यावेळेस आपण आपल्या जमिनीमध्ये फक्त सेंद्रिय खतं टाकत होतो, शेणखत टाकत होतो, त्यावेळेस ही चुनखडीयुक्त जमीन होण्याची काही भानगडच नव्हती, कारण आपण वरून जी काही वेगवेगळी रासायनिक खतं टाकतो त्यांचं प्रमाण खूप कमी होतं. परंतु आता शेणखतच उपलब्ध नाही, आपण इतक्या रासायनिक खतांच्या मात्रा टाकतोय की दुसरं काही कारण असू शकत नाही. मला तर वाटतं की आपण जो रासायनिक खतांचा भडीमार आपल्या शेतामध्ये केलेला आहे तो सध्याला एक प्रमुख कारण असू शकतं तुमची जमीन क्षारपड होण्याचं. त्यासाठी तुम्हाला समतोल साधणं गरजेचं आहे. मला माहित आहे की फक्त सेंद्रिय खतं आपण टाकू शकत नाही, परंतु समतोल तर साधू शकतो. पन्नास पन्नास टक्के किंवा साठ चाळीस असं प्रमाण ठेवू शकतो आपण रासायनिक खतं आणि सेंद्रिय खतांचं. ठीक आहे, आपण कारणं पाहिली आपली जमीन चुनखडीयुक्त का होते. आता आपण पाहूया की नेमकं काय होतं जर जमीन तुमची चुनखड असेल किंवा त्याचे आपल्याला कोणकोणते तोटा आहेत. सर्वात मोठा तोटा असा आहे की तुमची जमीन घट्ट बनते, म्हणजे अतिशय चोपण जमीन ज्याला म्हणतो की आपण जमीन भुसभुशीत राहत नाही, घट्ट जमीन बनते. त्याच्यामध्ये हवा आणि पाणी हे खेळण्यासाठी वेगवेगळी जी जागा असते ज्याला आपण स्पोर स्पेस असं म्हणतो ते नाहीसे होतात. त्याच्यामुळे आप-, अशा जमिनीमध्ये आपल्याला मुळांची वाढ कमी झालेली दिसून येते. अशा जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता, पाण्याचा निचरा होण्याची क्षमता अतिशय कमी होते. चोपन्न जमिनीमध्ये, चुनखडीयुक्त जमिनीमध्ये आपल्याला नत्र, स्फुरद, पालाश, मॅग्नेशियम, गंधक अशा प्रमुख अन्नद्रव्यांची जी काही उपलब्धता आहे ती कमी झालेली दिसून येते. याचसोबत आपल्याला जे काही वेगवेगळे मायक्रोन्यूट्रंट आहेत जसं की लोह असेल, जस्त असेल, बोरॉन असेल, यांची देखील उपलब्धता कमी झालेली दिसून येते. म्हणजे तुम्ही जर माती परीक्षण केलं तर तुमच्या जमिनीमध्ये ते उपलब्ध असतात, परंतु ते सहजरित्या अवेलेबल होत नाहीत, ते आप-, त्यांचं अपटेक केलं जात नाही आपल्या मुळांद्वारे. चुनखडीयुक्त जमिनीमध्ये पेरणी केल्यानंतर आपल्याला उगवण क्षमता देखील कमी झालेली दिसून येते. ठीक आहे, आपण कारणं देखील पाहिली आणि त्यांचे परिणाम देखील पाहिले. आता आपण पाहूया की नेमकं आपण काय करायला हवं चुनखडीयुक्त जमीन चांगल्या प्रकारची उपजाऊ करण्यासाठी. सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपली जमीन चांगल्या प्रकारे खोल नांगरट करून घ्यायची आहे आणि उन्हामध्ये तापू द्यायची आहे. दुसरी गोष्ट, दरवर्षी न चुकता अशा जमिनीमध्ये आपल्याला सेंद्रिय खतांच्या मात्रा टाकणं खूप गरजेचं आहे. जर शक्य असेल तर, शक्य नसेल म्हणजे शंभर टक्के कराच तुम्ही, तर तुम्हाला खरीपाच्या ला-, लागवडीपूर्वी जमिनीमध्ये ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये आपलं शेत रिकामं असतं त्यावेळेस आपल्याला त्या ठिकाणी ताग आणि धेंचा असे, अ, या प्रकारची हिरवळीची पिकं घ्यायची आहेत. फुलरा काळापर्यंत त्यांना वाढवायचं आहे आणि ती दश-, जशी तर तशी आपल्या जमिनीमध्ये गाडायची आहे. ज्यावेळेस तुम्ही रासायनिक खतांच्या मात्रा अशा चुनखडीयुक्त जमिनीमध्ये टाकत असता त्या मात्रा थेट तुम्ही जमिनीवरती अशा फेकून टाकू नका. त्यांना काय करा की तुम्ही शक्य तितक्या पद्धतीने माती आड करण्याचा प्रयत्न करा. अशा चुनखडीयुक्त जमिनीमध्ये ज्यावेळेस तुम्हाला रासायनिक खतांच्या मात्रा द्यायच्या असतात त्या रासायनिक खतांच्या मात्रा जर जमलं, जर शक्य झालं तर तुम्हाला काय करायचं आहे, शेणखतामध्ये आंबवून द्यायचे आहे. शेणखतामध्ये मिक्स करा, त्यांना झाकून ठेवा दहा ते पंधरा तास आणि नंतर त्या मात्रा तुम्हाला, अ, तुमच्या, अ, जमिनीमध्ये टाकायच्या आहेत आणि माती आड करायचं आहे. याच्यानंतर अशा जमिनीमध्ये आपल्याला शक्य झाल्यास पाणी, अ, ड्रीपच्या साह्याने द्यायचं आहे, स्प्रिंकलरच्या साह्याने द्यायचं आहे. पाट पाण्यानं पाणी देऊ नका. अशा जमिनीमध्ये तुम्हाला शक्य तितक्या पद्धतीने बीज प्रक्रिया करताना किंवा पुढील काही आळवणीमध्ये जीवाणूंचा वापर करायचा आहे. नत्रस, स्फुरद, पालाश हे जीवाणू तुम्हाला काय करायचे आहेत अशा जमिनीमध्ये वापरायचं आहे, जेणेकरून तुम्ही टाकलेली खते लवकरात लवकर त्यांचं विघटन होऊन आपल्या, अ, झाडांना मुळावाटे त्या ठिकाणी उपलब्ध होतील.
मित्रांनो, सोप्या भाषेमध्ये सगळा सारांश एका ओळीमध्ये सांगतो. जर तुम्हाला तुमची चुनखडीयुक्त जमीन चांगल्या प्रकारची उपजाऊ बनवायची असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला सेंद्रिय खतांच्या मात्रा जास्तीत जास्त वापरणं गरजेचं आहे, रासायनिक खतांच्या मात्रा कमीत कमी वापरणं गरजेचं आहे. चला तर आशा करतो ही माहिती तुम्हाला समजलेली आहे. ही संपूर्ण माहिती जर तुम्हाला मराठी भाषेमध्ये लिहून एका लेख स्वरूपामध्ये वाचायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी कृषि डॉक्टर या वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि ही सर्व माहिती तुम्ही त्या ठिकाणी एका लेख स्वरूपामध्ये वा-, वाचू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक्स, कमेंट, शेअर करा आणि तुम्ही अजून देखील जर कृषि डॉक्टर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच व्हिडिओ आम्ही ज्यावेळेस अपलोड करू त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळतील. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.